बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. स्थानिक गुन्हे शाखेनं केलेल्या धडक कारवाईमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या एका आरोपीला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं आहे. येवला शहरामध्ये अवैध गॅसची रिफिलिंग होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा घालून शाहिद वाहिद खान याला नांदगाव रोड पाटाजवळ असलेल्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं असून त्याच्या ताब्यातून एकोणावीस गॅस सिलेंडर व गॅस सिलेंडर भरण्यासाठी लागणारी मोटर, वजन काटा असं एकूण त्र्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक भालेराव, पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, सागर काकड, पोलीस शिपाई कापसे आदींनी ही कारवाई केली असून येवला शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.